हा, झालं का जेवण? जेवण. अरे बाई, जेवायला दे मला.
नंबर नाही आज, तिचा नंबर आहे, तिकडे जा.
असं होय, बरं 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 बरं. अरे बाई, आहे का तू? अरे जेवायची मला भूक लागली. अरे बाई, जेवायची मला.
माझ्याकडे नाही म्हाताऱ्या नंबर, तिच्याकडे जा. तिच्याकडे नंबर आहे आज तुझा.
आता काय करावं? आता काय करावं? आता काय करावं?
स्वयंपाक बिपाक नाही केला मी.
अरे ते म्हणते तू माझ्याकडे नाही, तुझ्याकडे बाई. आता काय करायचं मग?
मी काय स्वयंपाक बियपाक
आणि मग मरू का मी?
तिकडे जा जेवायला.
आता आता कुठं जाऊ? कायला बेकराला वाढतोय, मला नाही देत.
लय पहिल्या मोठ्या सुना का दिला ना सगळ्या तिला वाटणीत.
असं होय, बरं बरं.
कोण मोकळं नाही स्वयंपाक करायला तिला मागा.
बरं बरं.
तिच्याकडे नंबर आहे म्हणलं ना म्हाताऱ्या तुला.
अरे ती म्हणते असं, तू म्हणते तसं, मग मी बरोबर काय? जाऊ दे, मरू दे.
वाटणी दिली ना.
इथंच बसतो आता मधी.
का नाही?
तुला रोज हिस्सा दिला का?
हा हिस्सा म्हणजे काय आहे तुझ्या घरात भरलेलं?
तुला तोच हिस्सा घेतलाय हा.
तुला जाळ झाला आमच्या म्हाताऱ्याने दोन दोन ठेवल्यात काढून.
तू दे की त्याला जेवण.
आता बस म्हाताऱ्या, असंच राहा आता. तुला कोण देणार आहे तुकडा?
मला कधी हिस्सा दिलाय तवा?
होय.
आता मला काय माहित असं आहे बाई.
दोन दोन ठेवल्यात काढून, एका दाडाचं नाही. ती मोठी आणली करून तिला दिलाय अख्खा हिस्सा ना आता इकडे येतं भाकरीला.
मला काय दिलंय का? तुला दिलंय सगळे.
मला काय दिलं काय झिपरे? तुझा जाळ झाला, मला शिव्या देते बाय.
मी सगळं तर तुलाच दिलंय, मला काय दिलंय?
तुझा पेटच कर.
मी कधी वाखण, मला काय दिलंय त्या म्हाताऱ्या तवा?
अगं घरातलं सगळं जळलं का तुझं? जाळ झाला का नेऊन?
मग आणि तुझ्या घरातलं काय पार पीठ पडला काय?
माझ्या नाही पडला, पण तुझ्या बघ ना हिस्सा देताना बरं घरात घुशीत होती सगळं.
मला कुठे हिस्सा दिलाय तवा?
अगं ही म्हातारडच ना आलाय की त्याला म्हणलं होतं देऊ नको सगळं.
आणि तुझ्या नवऱ्याच्या नावावर केलंय सगळं.
हा काय नाव हो केलं का आमच्या?
अख्खं घर.
खाऊन खाऊन झाली मरणाची म्हसाड, त्या म्हाताऱ्याने सगळं दिलं.
मी आता जेवून फसलो घुसलो काय, तुम्ही दोन्ही सारख्या, लेक सारख्या, सोना सारख्या.
बरे सारखे होते म्हणूनच वाटणी दिली तिला सगळी.
आता मला काय माहिती तुम्ही
सगळ्या त्याला देऊन टाकले, काय दिलं आम्हाला?
काय आता तर काय सांगायची आता, आहे ते बरं आहे. आता मरतो मी. हो.
जा तिकडे मोठ्या सुनाच्या दारात मरा.
नाही नाही, आता कोणच कुठं जात नाही तुमच्याकडं.
तिकडं भाकर भेटेल ना, तिकडं जा.
मी मरतो, जाऊ तिकडे. आहे त्या खासाड आहे, त्या खासाडामध्ये जाऊन मरतो.
कुठं मारायचं त्या मोठ्या सुनाच्या दारात मारावा. इकडे कुठं?
तिकडं त्या लेकाच्या नाव केलं, तिकडच जाऊन मारावा.
नाही नाही, इकडेच लांब जाता गावलं नाही पाहिजे मग.
तिकडं भेटन भाकर.
हा, नाही तर त्यांनी मग उडी टाकतो खाली.
झालं.
जळकी अशीच आहे.
भीक मागायची पाळी आली, आता काय करायचं? सुना अशी एक ती तशी, लोक तसा, तो लोक तसा, करू तरी काय आता? आता कोणाला भाकर मागावा? हो, आता भीक मागायची, भीक मागून तरी कोण देईल मला? ते म्हणते आणि तिच्या आईला किती काय सोनं आहे तुम्हाला, आणि आता काय भीक मागवते मात्र, म्हणजे काय चव घालायचं काम आहे या सोन्याला, कसं कळायला काही? हो, आता काय करायचं? विचार सरपंच म्हण आता काय म्हणतोय काय नाही, त्यांच्याकडून बोलतोय का माझ्याकडून बोलतोय ते कळालं मला. आता काय कसं जावं, काय अवघड आहे लय. आता काय करायचं?
जाते सरपंचाकडं, पाटलाकडं. आज म्हाताऱ्याचं मला दुःख दाखवा नाही, म्हातारं कसं झोपलंय. मी तर तिच्या बरोबर भांडणं करून बसले. आता तिला म्हाताऱ्याला जेवाय दिलं तर ते अजून भांडण माया बरं. माझा बाप बी असा झोपला असं उन्हाकाराचा. आणि ते सरपंचाला आणि पाटलाला बोलून.
बर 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 बर.
हा.
काय झालं बाबा?
हा.
चला आतमध्ये. राहू द्या चपला, चला चला. बसा खाली, बसा इथे. बसा सरपंच साहेब.
कशाला आणलं यांना बायका? कशा आली निघ इथून.
तुझ्या काय बापाच्या घरून आणलंय का माझ्या सासऱ्याचे? लाज वाटते का तुला बोलाय जरा?
तुझं बंद तिकडे बाय हिस्सा कशाला घेतली?
अगं माणसं आल्या, जरा लाज धर. बापाने काय शिकवलं का नाही तुला?
आणि तुला नाही शिकवलं का?
मला शिकवलं म्हणूनच आणलंय मी.
ए, थांबा थांबा थांबा. तुम्ही आता हे पंच लोक बसले, सरपंच हे, पाटील हे, काही ग्रस्त चांगले चांगले माणसं आलेले आहेत आणि तुम्ही असं भांडता कशासाठी भांडता तुम्ही? काय भांडायला काय कारण काय?
ह्या म्हाताऱ्याला भाकर द्यायला नको म्हणती, हिनीच हिस्सा घेतलाय.
तिने दिलं तर काही कमी पड.
म्हाताऱ्याला भाकर देत नाही का म्हणून तुम्ही भांडता?
हा.
तू तिच्या संग भांडती, ती तुझ्या संग भांडती. म्हाताऱ्या नेमकं जायचं कोणाकडे?
म्हाताऱ्याला कळलं नाही का वाटणी देतानी की कुणाला समान हिस्सा करावा? तिला दिलं जादा आणि मला कमी दिलं, मी कशाला देऊया म्हाताऱ्याला भाकर?
आता तिला जादा दिला म्हणजे तिची परिस्थिती गरीब होती असं म्हातारा मला सांगायचं आणि तुझी परिस्थिती चांगली आहे, तुझे मिस्टर सर्व्हिसला आहे.
हाय तर पण हे समान धरायचं ना म्हाताऱ्यानी.
अहो हा, ते आता झाली म्हातारीची चूक, मग म्हाताऱ्याला भाकरीच द्यायची नाही.
तिने द्यायची मग, तिला हिस्सा दिलाय म्हणल्यावर.
सांगा काय तरी सांगा तुम्ही बोला.
आता हे आलोय आम्ही पंच माणसं मिटवायला. कारण होतंय कुठून भांडण बाबा? बाबा, भांडणाची सुरुवात होती कुठून?
हा? आता बघा ना तुम्ही कुठून होती, तुम्हीच ओळखून घ्या आता, मी तरी काय करू?
बोला पोलीस पाटील, बोला तुम्ही.
नेमकं होतंय काय नेमकं तुम्ही सांगा तुमच्या तोंडाने, त्यांचं नाही ऐकत, आम्ही तुमच्यासाठी आलो तिथे.
आता होतंय कसं, मला लागली भूक.
हा. हा.
मोठ्या सुनाकडे गेलो, ती म्हणते तिची माझी पाळी नाही, तिची पाळी.
हा.
तिच्याकडे गेलो, ती म्हणते तिने तिच्याकडे पाळी.
हा.
आता काय करायचं, कोणीकडे जायचं भाकर खायला?
या वयात पाळ्या लावल्या तुमच्या.
हा, मग तिथं मी खालीच बसलो, काही करा, भाकर द्या नाही तर नका देऊ. मग काय करायचं मग?
यांना कोणी खायला द्यायचं आता?
हो.
नाही ना, आता याच्यात आहे ना एक तोडगा काढावा लागेल बरं का.
हा.
तुम्ही काय करायचं आता, हे आज ये इकडे ना उद्या तिकडे असं जमणार नाही. काय म्हाताऱ्याला एक महिना तो सांभाळायचा, एक महिना तो सांभाळायचा आणि दोन टाइम पोटभर म्हाताऱ्याला जेवू घालायचं. म्हाताऱ्याचे दिवस तरी किती राहिले?
फुगून मारला पाहिजे म्हातारा.
हा? दोन टाइम म्हाताऱ्याला जेवू घालायचं तू महिनाभर, आणि तू सुद्धा महिनाभर जेवू घालायचं. तर तुमचे वाद मिटतील.
नाही तर म्हाताऱ्याला विचारू, म्हाताऱ्याला ज्याच्याकडे वाटण, सकाळी वाटण किंवा संध्याकाळी वाटण, ज्याच्याकडे खायची त्याच्याकडे जाऊन खायचं.
नसलं तुम्हाला जमत तर म्हातारा आम्ही उचलितो आणि अनाथ आश्रममध्ये नेऊन टाकतो.
तर मग म्हाताऱ्याला सोय लावा, अनाथ आश्रमात टाकू.
तिथं म्हाताऱ्याची व्यवस्थित सोय लागेल.
तेवढाच पर्याय राहिलाय का दुसरा कोणता पर्याय?
बघा तुम्हाला जमतंय का हा किंवा नाही सांगा, नाही तर म्हातारा आम्ही घेऊन जातो अनाथ आश्रमात.
स्पष्टपणे बोला काय असेल ती.
हा
परत म्हणायचं ना आमची जाऊ गेली म्हातारं अनाथ आश्रमात टाकले.
हा,
बरोबर आहे.
हा,
परत ते आम्ही बोलून देणार नाही. काय करायचं सांगा, सांभाळता का महिना महिना?
मी नाही, म्हाताऱ्याने हिला हिस्सा दिलेला, मी सांभाळणार नाही.
जमिनी नावच्या करून दिल्या का म्हाताऱ्याने?
बाबा जमिनी नावचे करून दिला का?
हा, दे दे दे.
आणि मग आता जमिनी नावचे करून दिले तुम्ही, मग म्हातारा असं वाऱ्यावर सोडायचं का?
म्हणजे यांचं
पण मला 3च एकर दिलंय, तिला 5 एकर दिलंय.
तिचा नवरा सर्व्हिस नाही, माझा कुठं सर्व्हिस नाही.
त्याला नाही शिकता आलं का? बोंबलत फिरत होता गावात.
एक काम करू ना आपण,
एक काम करा तुम्ही, हा जाऊ दे, तुम्ही कोणी सांभाळू नका, आम्ही म्हातारा आहे ना नेतो अनाथ आश्रममध्ये
मग तुझं
अनाथ आश्रमात टाकतो.
टाकले. तुम्ही हिला 5 एकर दिला काय आणि तिला 3 एकर दिला काय, हा वाद काय तुम्ही घालू नका. आणि ह्या वयामध्ये ह्या म्हाताऱ्याची काय तुम्ही चव घालू नका पुढे.
त्रास कशाला
कशाला त्रास देता घेण्या नेण्याचे? अनाथ आश्रममध्ये नेऊन जर टाकलं ना म्हातारा तिथे 2 टाइम सुखी राहील. होय
नाही नाही, बरोबर.
आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाबा?
हो.
बाबा हे जर सांभाळीत नसले, मी पोलीस पाटील यांना ते सांगतो, यांनी दोघींनी जर खाऊ नाही घातलं तर यांना पोलिसांकडे देऊन टाकू.
हा. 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 बरं बरं, चालेल चालेल.
हा,
अहो भिकाऱ्याला भाकरी घालते आणि तो मला दोन टाइम
भिकाऱ्याला भाकरी घालते आणि मग तुम्हाला काय घालू शकत नाही? हा, आणि ह्यांना जमत नसलं मग बोलू पोलीस.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. हा हा
काय करायचं मग त्यांनी सांगायचं म्हातारं सांभाळायचं का नाही सांभाळायचं ते यांनी सांगून द्यायचं,
हा हा जमा जमा. हा
स्पष्टपणे भूमिका.
स्पष्टपणे सांगायचं. इथं पंचमंडळी बसलेली.
हा,
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
निर्णय घेऊ आपण कमिटी मिळून सगळेजण.
हा हा,
तुम्ही म्हणता ती बरोबर आहे बरं का.
सगळेजण कमिटी निर्णय घेऊ. तुमचा स्पष्टपणे काय असेल तो सांगा हो कारण
बरं काय आज यांच्या घरात हे, उद्या दुसऱ्या घरात तेच होणार आहे.
काय ना.
दुसऱ्या घरात होते.
तेच होणार आहे, बरोबर आहे.
हा
आपल्याला तेच काम आहे.
हा,
हा, असं नाही चालणार.
तुम्ही सांगा स्पष्टपणे काय आहे ते तुमचं.
तुम्ही दोघी जणी स्पष्ट सांगा.
हा
म्हातारा जर सांभाळत असले तर ठीक आहे, नाही तर पोलीस बोलून घेऊन काही ते पुढची कारवाई करून टाकू.
हा,
बोला.
बघा तुमचा विचार घ्या.
काय करायचं, काय करायचं सांगा स्पष्टपणे.
हा
हा नाही या वाय म्हाताऱ्याची कशाला करून घेता
हा,
आहे ना, बरोबर.
मग?
माझ्याकडे 5 एकर, 2 एकर तुझ्या नावा करून टाकते.
मला तुझे 2 एकरही नको आणि काहीच नको, आपण दोघीही मिळून म्हातारं सांभाळू.
बरं चालतंय.
मंजूर आहे का पंचावर?
आपल्याला पण ह्यांचं मंजुरी घ्या, यांचं स्पष्टपणे बोलून घ्या.
याचं स्पष्टपणे घ्या. हा,
म्हाताऱ्याला तुम्ही दोघी गोडी सांभाळता का?
हा
हा सांभाळू.
हा सांभाळू, आता परत कधीच नाही त्रास देणार.
सांभाळता?
आम्ही दोघी पण म्हाताऱ्याला चांगलं सांभाळू, इथून पुढे कधीच चुकी होणार नाही. झाली असन ती आता काय माफ करा, परत कधीच ही करणार नाही.
बर
आणि आमची चव पण घालू नका बाहेर, कुणाला सांगू नका.
चालतंय
चालतंय.
चालेल, धन्यवाद बाबा.
फक्त म्हाताऱ्याला चांगलं सांभाळा.
हा
आता काय आमच्या समोर आहे ना या बाबाचं दोघी जणी दर्शन घ्या.
हा आशीर्वाद असू दे बाई, आशीर्वाद असू दे, आशीर्वाद आशीर्वाद.
कोणाचाही कुणी कधीच छळ करू नका. सासरे तर बाप आहे असं कधीच समजायचं नाही. सासरा पण आपला बाप असतो, आपल्या बापाची पण कुणीतरी असंच हाल करत असन, त्याच्यामुळं कधीच कुणाच्याही सासऱ्याची कुणी हाल करू नका आणि सासूची पण करू नका. कारण की त्यांनी मुलाला जन्म कशासाठी दिलेला असतो की आपल्याला म्हातारपणी काठी होईल, आणि आपण चुकीचं करतोय, चुकीचं कुणीही वागू नका. मला एवढंच सांगणे माझं.
तसेच आमच्या ह्या गावरान टिंग्या चॅनलला
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा, लाईक करा.
बेल वाजवा, शेअर करा.
आणि करा.
शेअर.
धन्यवाद.